नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण BA तृतीय वर्षातील भारताचा भूगोल, जॉग्रफी ऑफ इंडिया हा भूगोल विषयाच्या असणारा अनुषंगाने असणारा पाचव्या सत्रातील पेपरचा आपण या ठिकाणी विचार करत आहोत. मित्र हो, भारताचा भूगोल बघत असताना आपण भारताची प्राकृतिक रचना कशी आहे ही प्राकृतिक रचना या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करतोय. या प्राकृतिक रचनेमध्ये देखील आपण बघितलं की उत्तरेकडील पर्वतीय प्रदेश, उत्तर भारतीय मैदानी प्रदेश, भारतीय पठारी प्रदेश, किनारी मैदानी प्रदेश आणि महासागरीय बेट किंवा बेटे यांचा विचार आपण या ठिकाणी करतोय. म्हणजे अशा प्रकारची प्राकृतिक रचना आपल्याला दिसून येते. त्यामध्ये आपण पाहतोय की उत्तरेकडील पर्वतीय प्रदेशाचा ज्यावेळेस आपण अभ्यास करू लागतो त्यावेळेस प्रामुख्याने आपल्या नजरेसमोर उत्तर भारताच्या उत्तर भागामध्ये हिमालय पर्वतरांग आपल्याला दिसून येते. हिमालय पर्वत आपल्याला या ठिकाणी दिसतोय आणि या हिमालय पर्वताचा व्यवस्थितरित्या अभ्यास करता यावा म्हणून आपण या उत्तरेकडील पर्वतीय प्रदेशामध्ये अभ्यास करत असताना दोन भाग त्या ठिकाणी केलं. एक म्हणजे हिमालय पर्वतीय प्रदेश आणि दुसरं म्हणजे पूर्वांचल, अशा पद्धतीने भाग आपण या ठिकाणी केलेले आहे. पुन्हा या हिमालय पर्वताच्या ज्या काही रांगा गेलेल्या आहेत तीन, या तीन रांगेचा व्यवस्थित अभ्यास करता यावा म्हणून आपण प्रत्येक रांगेचा विचार, या हिमालयीन पर्वत रांगेचा विचार या ठिकाणी करतोय. आणि त्यामध्ये मग अगोदरच्या तासामध्ये आपण शिवालिक टेकड्या की जी हिमालय पर्वत रांगेतील दक्षिणेकडील पर्वतरांग आहे, जिला शिवालिक टेकड्या असं म्हणतात, कारण जिची उंची साधारणतः 1000 ते 1500 मीटर पर्यंत आहे. म्हणजे निश्चित तिची उंची कमी असल्यामुळं त्या ठिकाणी त्याला शिवालिक टेकडी असं म्हटलेलं आहे. त्यानंतर या शिवालिक टेकड्याच्या उत्तर भागामध्ये जी काही पर्वतरांग आहे, साधारणतः जी काही पर्वतरांग आहे ती आहे मध्य हिमालयाची किंवा ज्याला आपण हिमाचल असं म्हणतोय, या मध्य हिमालयाची किंवा हिमाचलची पर्वतरांग आहे. आणि ही जी काही पर्वतरांग आहे या पर्वतरांगेचाच विचार आपण मागील तासापासून या ठिकाणी करत आहोत. मित्र हो, या हिमाचल किंवा मध्य हिमालयाची पर्वतरांगेचा जर आपण विचार केला तर आपल्याला असं दिसतं की जवळपास 3500 मीटर ते 5000 मीटर उंचीपर्यंतचा असणारा हा भाग की जो मध्य हिमालयाच्या पर्वतरांगेचा आहे.
या मध्य हिमालयाच्या पर्वतरांगेच्या संदर्भामध्ये जर आपण बघितलं तर आपल्याला असं दिसतं की मध्य हिमालयामध्ये ज्या पद्धतीने शिवालयीन टेकड्यांचा भाग बघत असताना काही टेकड्या आपल्याला त्यामध्ये वैशिष्ट्यपूर्ण टेकड्या आपल्याला त्या ठिकाणी दिसल्या की तिथले प्रादेशिक स्थानानुसार त्यांनी प्रादेशिक नावं त्या ठिकाणी आहेत. जसं जम्मूमध्ये असणारी जम्मू टेकडी, त्यानंतर अरुणाचल प्रदेशमध्ये असणाऱ्या डाल्फा, मिशी, अबोर किंवा मिरी या प्रकारच्या टेकड्या. त्याच पद्धतीनं या मध्य हिमालयामध्ये देखील ज्या काही पर्वतरांगा आपल्याला दिसतात त्या पर्वतरांगांना काही प्रादेशिक नाव त्या त्या प्रदेशानुसार त्या त्या राज्यानुसार नाव त्या ठिकाणी दिलेलं आहे. साधारणतः यामध्ये मग पीर पंजाल आहे किंवा धौलधर आहे, मसुरी आहे, नागटिब्बा नावाची जी काही पर्वतरांग आहे ती आहे आणि महाभारत अशा प्रकारच्या पर्वतरांगा या मध्य हिमालयामध्ये देखील आपल्याला दिसून येतात. मित्रांनो, या मध्य हिमालयाचं वैशिष्ट्य आपण जर बघितलं तर येथील शिखरं ही सर्वसाधारणपणे 3500 मीटरपेक्षा जास्त उंचीचे किंवा 3005 मीटरपेक्षा 3500 मीटरपेक्षा जास्त उंचीचे ते 5000 मीटरपर्यंत उंचीपर्यंत असलेली आपल्याला दिसतात. यापैकी पीर पंजाल नावाची जी काही पर्वतरांग आहे या मध्य हिमालयामध्ये ती सर्वात मोठी अशी रांग आहे की जिची लांबी ही 400 किलोमीटरपर्यंत आहे. आणि या रांगेची जी काही सर्वसाधारण उंची आहे, सर्वसाधारणपणे उंची की जिथं एक आपण असं म्हणूया की सर्वसाधारण उंची 4000 मीटरपर्यंत असलेली आपल्याला दिसते. या रांगेच्याच आग्नेय भागामध्ये, या रांगेच्याच ही जी काही पीर पंजाल प्रकारची जी रांग आहे हिच्याच आग्नेय भागामध्ये धौलधर प्रकारची एक हिमालयन मध्य हिमालयातली पर्वत रांग आपल्याला दिसून येते. या पर्वतरांगेवर सिमला नावाचं एक जगप्रसिद्ध असं पर्यटन स्थळ, थंड हवेचं ठिकाण, साधारणतः 2205 मीटर उंचीचं हे आपल्याला या ठिकाणी आढळतं. तसंच या दोन पर्वतरांगेंचा जर आपण विचार केला की ज्यामध्ये पीर पंजाल नावाची खिंड, बघा त्या खिंडीची उंची देखील किती आहे, तर या खिंडीची उंची आहे जवळपास 3494 मीटर उंचीवरील ही खिंड आहे.
त्याचबरोबर दुसरी जी काही खिंड आहे ती बनिहाल नावाची, ही बनिहाल नावाची खिंड 2832 मीटर उंचीवर असणारी ही 2000 दुसरी खिंड आहे की ही एक महत्त्वपूर्ण खिंड आहे, कारण जम्मूपासून जर श्रीनगरपर्यंत आपल्याला जायचं असेल तर आपल्याला बनिहाल प्रकारच्या खिंडीतूनच या ठिकाणी जावं लागतं. म्हणून अशा प्रकारची ही महत्त्वपूर्ण रहदारीसाठी महत्त्वपूर्ण असणारी खिंड ही आपल्याला या ठिकाणी दिसून येते. या मध्य हिमालयाचा जर आपण विचार केला तर